अठ्ठावन्न एकवीस समाचार केंद्र. आपण आज दुधगावमध्ये आलेलो आहोत. दुधगावमध्ये पावसाची संततधार चालू आहे. रात्री नऊ वाजल्यापासून रात्री पाऊस चालू आहे. जलजीवन विस्कळीत झालेला आहे सर्व. आज सर्व घरात पाणी शिरलंय, शेतात पाणी आहे, माती वाहून गेली सर्व, म्हणजे मातीच राहिलेली नाही शेतात. तर सर्व पिकाला बघण्याची इच्छा सुद्धा राहिलेली नाही शेतकऱ्याची. शेतकरी असा तणा तणावग्रस्त झालेला आहे. शेतकऱ्याला काय मदतीची गाव असण्यासाठी आपले आज थोड्या वेळापूर्वी आपले शिंदे गटाचे संपर्क प्रमुख श्री राजेंद्र साळवे साहेब यांनी भेट गावाला भेट देऊन आता सर्व पाहणी करून गेलेले आहेत ते. आता आपण नागरिकाला विचारू. आपले सरपंच साहेब आहेत, सरपंच गावात सरपंच.
मी मिनाज पटेल, उपसरपंच दुधगाव. या पंधरा दिवसाच्या सततच्या पावसामुळे अ, जनजीवन विस्कळीत झालेले आहे. मुख्यतः आमच्या इथून तेरणा नदी वाहत आहे. तेरणा नदी वाहत असताना आजूबाजूचे सर्व शेतकरी शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिके आडवी झालेली आहेत. त्यांची शेतं सगळी अ, खरडून गेलेली आहेत. गावातील सर्व पूल, ब्रिज, रस्ते सगळे उकरून गेलेले आहेत. तरी याच्या पंचनाम्यासाठी आम्ही ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, कृषी अधिकारी तसेच तलाठी मॅडम आम्ही सगळ्यांनी पंचनामा केलेला आहे. तरी खूप परिस्थिती वाईट असल्यामुळे सगळे शेतकरी हतबल झालेले आहेत.